या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला तीन तीन हजार रुपये जे खात्यामध्ये जमा होणार होते त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे की अजूनपर्यंत चॅनलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल तर प्लीज करून घ्या, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजना अंमलबजावणीतून अनेक महिलांना वगळले जात आहे असल्याने राज्यभरातील नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी लक्षात घेऊन स्थानिक स्वराज्य स्वराज्याच्या निवडणुकांपर्यंत नो चाळण नो गाळण हे धोरण स्वीकारण्याची घोषणा केलेली आहे. या निर्णयामुळे लाखो लाडक्या बहिणींना योजनेत थेट लाभ मिळणार आहे. तसेच बघा, महायुती सरकारने महिलांवरील जो विश्वास आहे तो कायम राहणार आहे. आणि पुढे बघा, महिलांमध्ये नाराजीचं कारण होतं काही अटींमुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये योजनेतून वगळण्यात येत होतं, त्यामुळे महिलांमध्ये सरकारबद्दल रोष निर्माण झालेला होता. तसेच पुढे बघा, जे सरकार आहे महायुतीने सुरू केलेली लाडकी बहीण योजना जी सद्यस्थितीत थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच निवडणुका संपेपर्यंत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाईल आणि सरकारच्या या निर्णयांमुळे लाडकी बहीण योजनेतील सध्या लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये दिलासा मिळालेला आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना जुलै महिन्याचा किंवा ऑगस्ट महिन्याचा सुद्धा हप्ता तुम्हाला पाच ऑगस्ट रोजी जमा होऊ शकतो. बघा, ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. तसेच बघा, पी एम किसान योजनेचा बघा, एकाच कुटुंबातील जर तुम्हाला दोघांना लाभ मिळत असेल घरकुल योजनेचा, ठीक आहे, या योजनेचा जाणून घ्या. पी एम पी एम योजनेचा बघा, पी एम वायच्या योजनेची जी योजना आहे त्याचा नवा नियम काय आहे, प्रधानमंत्री आवास योजना. ठीक आहे, त्या अंतर्गत गोरगरिबांना घर खरेदी किंवा बांधणीसाठी आर्थिक मदत दिली जाते. योजनेचा लाभ घेण्यासाठी विशिष्ट पात्रता व निकष, एकाच कुटुंबातील दोन भावांनाही स्वतःचे घर तिथं बघू शकता तुम्ही, मिळू शकते. तसेच जिल्ह्यातील बघा, जिल्ह्यातील रास्त दा जे रेशन दुकानदार आहेत, रेशन दुकानदारांना ई के वाय सी मोहीम राबवण्यात येत आहे. ई के वाय सी न केलेल्या लाभार्थ्यांना एकतीस जुलैपर्यंत ई के वाय सी अंतिम मुदत ठेवण्यात आलेली आहे. मुदत ई के वाय सी न केल्याने लाभार्थ्यांना रेशन कार्डचा लाभ मिळणार नाही, त्यांचे रेशन कार्ड निष्क्रिय होणार आहे. बघा, म्हणजे त्यांना रेशन कार्ड बंद होणार आहे असं तुम्ही समजू शकता.
तर तुम्हाला ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तसेच लाडक्या बहिणींना बघा, नवीन नियमानुसार लाडक्या बहिणींना लवकरच जे हप्ता आहे, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळायला सुरुवात झालेली आहे. बघा, जुलै महिन्याचा हप्ता पंधरा पंधराशे रुपये खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तुम्हाला किती पैसे आले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या चॅनलच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी नवीन माहिती असते, नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर बघा, लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये आहेत, पंधराशे मिळणार की आता पुढे एकवीसशे रुपये लाभ मिळणार, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, ज्यांना ज्यांना जूनचा हप्ता मिळेल त्यांना जून प्लस जुलैसुद्धा मिळू शकतो आणि ज्यांना ज्यांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही त्यांना जुलै प्लस ऑगस्ट असे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र खात्यामध्ये येऊ शकतात. म्हणजे पंधराशे पंधराशे करून तुम्हाला हे डायरेक्ट तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर ही मोठी अपडेट आहे आणि मिळालेल्या सूत्रानुसार, मिळालेल्या माहितीच्या सूत्रानुसार लवकरच तुम्हाला जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. बघा, पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला जुलै महिन्याचे पैसे जमा केले जात आहेत. तर तुम्हाला पण आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर शासनाने नवीन जी आर नवीन नियमानुसार आता जो लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे होते ते रद्द करण्यात येत होते, परंतु ती प्रक्रिया आता सध्या स्टॉप झालेली आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्याच्यामुळे ही प्रक्रिया आता थांबवण्यात आलेली आहे. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.